व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण. तुम्ही बघत आहात South Mumbai News. Mumbai महापालिकेच्या मुख्य आणि अन्य रुग्णालयात अद्यापही हाताने Digital Prescription लिहिण्यात येते. आता त्यामध्ये बदल करून वर्षभरात महापालिकेच्या आरोग्य विभागात HMIS प्रणाली राबवण्याचा निर्णय महापालिकेच्या आरोग्य विभागाने घेतला आहे. त्याकरिता 350 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहे. राष्ट्रीय वैद्यकीय आरोग्याच्या नियमानुसार सर्व वैद्यकीय महाविद्यालयांशी संबंधित रुग्णालयांमध्ये HMIS प्रणाली राबवण्याचे बंधनकारक आहे. महापालिकेच्या डॉक्टर अख्यरित्या नायर, सायन, कूपर आणि KM रुग्णालयांशी संलग्न महाविद्यालयांचा समावेश आहे. येत्या वर्षभरात महापालिकेच्या केवळ वैद्यकीय महाविद्यालयांशी संलग्न रुग्णालयातच नाही तर आरोग्य व्यवस्थेतील सर्व रुग्णालयात HMIS प्रणाली राबवण्यात येणार आहे. याकरिता कामाचे आदेश देण्यात आले आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.